नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष, जुनी पेन्शन योजना याबाबत राज्य शासनाचा नेमका काय विचार आहे याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. जुनी पेन्शनबाबत काय विचार? राज्य शासनाकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून सकारात्मक भूमिका घेण्यात येत आहे, परंतु केंद्र सरकारकडून याबाबत निर्देश आल्यानंतरच याबाबत निर्णय होऊ शकतो, कारण केंद्र सरकारकडून जुन्या पेन्शनला विरोध होत आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना ही जुनी पेन्शन प्रमाणे लागू करण्याची घोषणा राज्य शासनाने नुकतीच केली होती, परंतु सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाबाबत अद्याप कोणताही निर्णय घेतला गेला नाही. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर येऊन पोहोचलेल्या आहेत, तरी देखील याबाबत निर्णय होत नाही. त्यामुळे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाबाबत निर्णय कधी होईल याबाबत राज्य शासनाकडून स्पष्ट भूमिका मांडण्यात येत नसल्यानं कर्मचाऱ्यांना संभ्रम निर्माण होत आहे. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत राज्य शासनाचा कोणता विचार? राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष करण्याबाबत राज्य शासन सकारात्मक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं, परंतु सदर निर्णयास विद्यार्थी संघटनेकडून विरोध होत असल्याचे कारण देत सदर मागणीबाबत निर्णय प्रलंबित ठेवण्यात आला आहे. त्यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना, सेवानिवृत्तीचं वय 60 या मागणीकरता आणखीन वाट पाहावी लागणार हे मात्र नक्की आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी मला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.